केलेलं आहे सांगा.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसंच आमचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली आज शाखा क्रमांक 5 दहिसर येथे मोफत छत्री वाटप ज्येष्ठ नागरिक आणि शिवसैनिकांना देण्याचा आजचा कार्यक्रम होता. आपण पाहिला असाल, जवळजवळ 1300 ज्येष्ठ नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांना मोफत छत्री वाटप आम्ही या ठिकाणी केले. त्याचबरोबर या ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा त्यांनी कशी घ्यायला पाहिजे, सायबर गुन्हे कसे होतात आणि ते होऊ नयेत याची दक्षता घेण्यासाठी आम्ही दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे अशोक होनमाने साहेब यांच्या सहकार्याने काही तज्ज्ञ पोलीस ऑफिसर्स इथे आले होते. PI Pote साहेब होते आणि त्यांचे सहकारी, त्यांनी देखील इथे मार्गदर्शन केलं. अतिशय जबरदस्त असा कार्यक्रम इथे झाला. काही 13 एप्रिलला मी आणि माझी पत्नीने आमच्या समवेत शाखा क्रमांक 5 मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातले असंख्य गटप्रमुख शिवसैनिकांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्यानंतरचा हा भव्य दिव्य असा पहिला मोठा कार्यक्रम होता. मी सर्व ज्येष्ठ नागरिकांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील सर्व नागरिक, मतदार, जनता जनार्दन आमच्या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभी राहतील. मी आमचे शाखा क्रमांक 5चे शाखा प्रमुख सुनील मांडवे, महिला शाखा संघटिका सन्माननीय विद्याताई पोद्दार, पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांचं मनापासून मी आभार मानतो. खास करून मीनाताई पानमन आमच्या महिला विभाग संघटिका आहेत, नंदू सुर्वे आज या ठिकाणी आले, शिलाताई गांगुर्डे आहेत, रागिनी सिंग बाबी आहेत, असंख्य आमचे शाखाधिकारी आहेत, ओमकार मामुनकर, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी इथे उपस्थिती दर्शवली. धन्यवाद.
क्रमांक 5 मधील ज्येष्ठ शिवसैनिक आणि ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार आणि यांना छत्री वाटप. छत्री वाटप याच्यातून हेच दाखवायचं आहे की त्यांच्यावर प्रेम करणारी, प्रेमाची सावली देणारी शिवसेना ही त्यांच्याबरोबर त्यांच्या वार्धक्यातही असते आणि असणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कुठेतरी आमची आहे, म्हणून होनमाने साहेबांच्या माध्यमातून खास करून ज्येष्ठ नागरिकांबरोबर कसे सायबर गुन्हे घडतात किंवा त्यांच्यासाठी कायदा काय बाजू मांडतो ही गोष्ट आज त्यांच्यासमोर आम्ही इथे ठेवलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम पार पडला. सगळ्या नागरिकांनी याचा सहभाग घेतला. आजचा हा कार्यक्रम माननीय आमदार प्रकाशदादा सुर्वे साहेब यांच्या संकल्पनेतून, यांच्या विचारप्रणालीतून आलेला कार्यक्रम घाडी साहेब, आम्ही, विद्याताई पोद्दार, सुनील मांडवेजी या सगळ्यांच्या माध्यमातून राबवला गेला. मीनाताई पानमण आहेत, बंधू सुर्वेजी आहेत, माजी नगरसेवक नामदेव माने आहेत, या सगळ्यांचं सहकार्य या कार्यक्रमाला झालं.
किती पब्लिक आले आणि छत्रीत एक ते बोलतात, काय वाटत आहे, पब्लिक आले हे?
मी लहान असताना मी या विभागात ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांना तरुणाईमध्ये काम करताना पाहिलं होतं, त्यांचे हात आता थकलेत, त्यांचे पाय आता थकलेत, असे शिवसैनिक ज्यांनी शिवसेनेला निष्ठेने योगदान दिलं होतं, त्या सगळ्या शिवसैनिकांना आज आम्ही इथे बोलून त्यांचा सत्कार केला. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यांना हाच मेसेज मला याच्यातून द्यायचा आहे की माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला सच्चा शिवसैनिकाची शिवसेना ही आहे आणि इथे सच्चा शिवसैनिकाचा, निष्ठावंत शिवसैनिकाचा आदर होतो, त्याला प्रेमाने आणि सन्मानाने वागवलं जातं. हे आजच्या या कार्यक्रमातून आम्ही मेसेज दिले.
बीएमसीचे
बीएमसीचं जे काही इलेक्शन होणार आहे महानगरपालिकेचं, या इलेक्शनसाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांची पूर्ण फौज अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काम करत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत विधानसभेत जसं 80 सीट लढून 60 आमदार त्यांनी निवडून आणले, त्या पद्धतीत महानगरपालिकेतही आपण अत्यंत चांगली कामगिरी महायुती म्हणून करू, याची खात्री मी या ठिकाणी आपल्याला देते.